नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of Pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपण बघितलं की दिलीप कुबडे यांच्या जे ऊसाच्या शेताला आग लागली, जवळपास 1.5 ते 2 एकर ऊस जळून खाक झाला. सुमारे 2.5 ते 3, 3 ते 4 लाख रुपयाचे नुकसान हे त्या शेतकऱ्याला झाले. त्यामध्ये आपण असंही बघितलं की कुठेतरी MSEB विभागाचा भोंगळ कारभार आणि त्याचमुळे त्यांच्या दुर्लक्षितपणामुळे कुठेतरी या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. आपण बघत आहे की शेतकऱ्याची कशा प्रकारे दमदाटी केल्या जात आहे. अति महाग असे बियाणे, पिकाला भाव नाही आणि पीक विमा बघितला तर 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये. परंतु त्याहूनही महत्वाचं जे MSEB विभागामार्फत त्यावेळी कोणत्याही अधिकाऱ्यामार्फत सर्वे हा करण्यात आला नाही. नेमकं ह्या घटना घडतात कशा प्रकारे आणि याचं कारण काय, जेव्हा हे आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि इथलच्याच शेतकऱ्यामार्फत जाणून घेण्याचा एक प्रयत्न केला तेव्हा अक्षरशः सत्य समोर आले. कुठेतरी MSEB विभागच या सर्व घटनेला जबाबदार आहे असं यामध्ये स्पष्ट दिसून येते. आपण बघत आहे की कशा प्रकारे हे जे दोन तारा आहे, आता यामध्ये जे चार, हे तो पूर्ण असं दाखवून द्या, जे स्पार्किंग होण्याचं कारण जर आपण बघितलं तर दोन, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह तार जेव्हा एका ठिकाणी येतो तेव्हा त्या ठिकाणी जाळ विस्फोट तयार होतो आणि त्याचमुळे कुठेतरी शेतकऱ्याच्या शेताला आग लागते. ही घटना जेवढी दुर्दैवी आहे त्याहूनही दुर्दैवी घटना ही पण की अधिकाऱ्यांचं याकडे पुरेपूर दुर्लक्ष आहे. सर्वेक्षणाला न येणे, जाणून बुजून टाळाटाळ करणे आणि अशा प्रकारच्या घटनेला कुठेतरी वाव देणे, त्याचमुळे त्यांच्या दुर्लक्षितपणामुळे ही फक्त एक घटना आपल्या समोर उघडकीस आली आहे. न जाणो अशा किती शेकडो, हजारो, लाखो घटना ह्या आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या pusad शहरामध्येच घडत असेल. असाच भोंगळ कारभार किती मोठ्या प्रमाणावर चालू असेल हे अद्याप अस्पष्ट आहे. ज्याप्रमाणे आपण बघितलं होतं की MSEB विभागाचाच अभियंता संजय श्रावण आडे यांच्यामार्फत चक्क 150 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचे आरोप करण्यात आले होते. त्यासंबंधी आपण संपूर्ण शृंखला सुद्धा बघितली होती, कशा प्रकारे राजकीय हस्तक्षेप आला, परंतु त्यामध्ये जे DP दुरुस्तीच्या नावाखाली आणि जे काही अशा प्रकारचे डागडुजीकरणाच्या नावाखाली करोडो रुपये, लाखो रुपये नाही, हजारो रुपये नाही, करोडो रुपये जे काढण्यात आले, ते अशाच कुठेतरी भ्रष्टाचारी मार्गातून काढण्यात आले असं आम्ही समजावू का? आता जर इथे आता ही लाईन बंद आहे, ही मुळात आता सद्यस्थितीमध्ये लाईन बंद आहे, जर ही लाईन चालू झाली तर इथे ठिणगी उडणार नाही याची शाश्वती तो MSEB अभियंता, तो MSEB अधिकारी देऊ शकतो का? जर इथे ठिणगी उडाली अनावधानाने रात्रीच्या वेळी, आता दिवस आहे, दिवसा तरी आपण आपल्या उघड्या डोळ्याने बघू शकतो, रात्री उघड्या डोळ्याने सुद्धा बघू शकत नाही. त्यावेळी जर एखादा शेतकरी, एखादा जर व्यक्ती सालाने इथं काम करत असेल, तो जर व्यक्ती त्या तारावर त्याचा पाय पडला आणि त्याचा दुर्दैवी जर मृत्यू झाला तर या जबाबदार कोण? MSEB अभियंता, MSEB विभाग, MSEB department, की ज्याच्या मार्गदर्शनाखाली, ज्याच्या आधिपत्याखाली हे सर्व एरिया येतो. आता इंगळे साहेब वगैरे आम्ही असं ऐकलेलं आहे, पाण्याच्या टाकीपाशी त्यांचं ऑफिस आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण विभाग येतो असं आम्ही ऐकलं होतं की ते त्या व्यक्तीचा जीव भरून काढणार का? बऱ्याच अशा घटना आहे pusad शहरामध्ये की शेतकऱ्याला डीपीला असो, जे शेतीमधल्या डीपीला असो, विहिरीमध्ये जे शॉर्ट सर्किट झाला त्यामुळे असो, किंवा अशा प्रकारच्या ज्या घटना आहे त्या घटनेमुळे कुठेतरी त्यास जीव गमवावा लागतो आणि वेळ परत ते प्रकरण दाबले सुद्धा जाते. त्वरित अधिकाऱ्यांनी या वेळेचं, या घटनेचं गांभीर्य जाणून लवकरात लवकर हे जे अशा प्रकारचे तार आहे ते लवकरात लवकर निस्तारित करून एक चांगली सुरळीत सुव्यवस्थित वीज पुरवठा पुसदकरांना प्रोव्हाइड करावा अशी आपली विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करण्यात येते. जर करण्यात आला नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत तुमच्यावर शास्तीची कारवाई सुद्धा करण्यात येईल, याची सुद्धा दक्षता, याची सुद्धा दखल त्या संबंधित अधिकाऱ्याने घ्यायला पाहिजे. समोरचा एपिसोड आपण आणखी पुढच्या भागात घेऊ. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.